नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. सर्वात पहिल्यांदा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा मी पहिला पदार्थ दाखवणार आहे तो म्हणजे रव्याचे लाडू. हे रव्याचे लाडू अगदी पेढ्यासारखे मऊसूद असे होतात. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी माझी रेसिपी पाहून झाल्यानंतर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. अगदी पेढ्यासारखे मऊसूद असे लाडू बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो बारीक रवा घेतला आहे. या रव्याला चिरोटी रवा किंवा झिरो नंबरचा रवा असं सुद्धा म्हणतात. त्यासोबतच चारशे ग्राम पिठी साखर आणि दीडशे मिली तूप घेतलं आहे मी. त्यासोबतच इथे मी सजावटीसाठी काही मनुका घेतले आहेत आणि थोड्याशा चारोळ्या घेतलेल्या आहेत. त्यासोबतच अर्धा चमचा मी वेलची पूड घेतली. चला तर मग आता आपण लाडू बनवायला घेऊयात. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्यामध्ये आता अर्धा अर्धा तूप मी घालून घेते. कढई गरम झाली आहे. तूप गरम झालं की यामध्ये आपण रवा भाजून घेऊयात. तूप गरम झालं, आता यामध्ये आपण हा रवा घालूयात. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. सतत हलवत हा रवा आपण भाजून घेऊयात. हे रव्याचे लाडू अगदी पेढ्यासारखे लागतात, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. रवा भाजताना नेहमीच पेशन्स ठेवायचे थोडेसे, कारण आपण जर पटपट करण्याच्या गडबडीमध्ये गॅस जर फास्ट ठेवला, गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर आपला इथे रवा करपण्याची शक्यता असते. त्यामुळे रवा भाजताना अगदी हळूवारपणे हळूहळू हलवत हलवत गॅसची फ्लेम मीडियम ठेवून मगच भाजायचा आहे. आता उरलेलं तूपसुद्धा मी यामध्ये घालते.
जरासुद्धा याला सोडून जायचं नाही बाजूला रव्याला, कारण जरा जरी आपण बाजूला गेलो तरी हा पटकन करपू शकतो. आणि रवा भाजताना जाड बुडाची कढई किंवा पातेलं असं काहीतरी जाड बुडाचं घ्यायचं, त्यामुळे आपला रवा इथे जळणार नाही. चला तर मग आपण हा रवा व्यवस्थित भाजून घेऊया. हा रवा भाजताना तांबूस किंवा गुलाबी असा नाही करायचा, थोडासा आपल्याला याचा रंग चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. रवा आपला इथे भाजत आला आहे. आपला रवा इथे भाजून झाला आहे. मस्त सुवास दरवळला आहे माझ्या किचनमध्ये रव्याचा. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस करूया. गॅस बंद केला आहे मी. आता यामध्येच आपण लगेचच ही पिठी साखर घालूया. रवा गरम असतानाच पिठी साखर घालायची, फक्त गॅस बंद ठेवायचा. थोडी थोडी घालून पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. आणि जर यामध्ये जर गाठी असतील पिठी साखरेच्या तर त्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहेत. आता मी पूर्ण पिठी साखर यामध्ये घालते. तुम्ही पिठी साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी ते अर्धा किलोसाठी चारशे ग्राम पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला जर कमी हवी कमी असेल कमी हवी असेल तर तुम्ही कमीसुद्धा घालू शकता, किंवा थोडीशी याच्यापेक्षा जास्त वाढवायची असेल तर वाढवू शकता. पण मी जे सांगितलं प्रमाण ते अगदी बरोबर आहे. आता हे सगळं मिक्स करून आपण यावर झाकण ठेवून देऊया थोड्या वेळासाठी. पिठी साखर मिक्स करून झाली आहे रव्यामध्ये. आता आपण वेलची पूडसुद्धा यामध्ये घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया.
गॅस मी बंदच ठेवलेला आहे. आता ही वेलची पूडसुद्धा आपण मिक्स करून घेतली आहे. आता आपण हे व्यवस्थित असं पसरवून घेऊयात. एखादं तुम्हाला जरी गाठी दिसत दिसत असल्या तरी आपण नंतर मिक्सरमधून फिरवणार आहोत, त्यामुळे त्या गाठीसुद्धा मोडल्या जातात. असं दाबून ठेवायचं आणि यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून थोडा वेळ आपण हे असंच ठेवूयात. अर्धा पाऊण तास झाला आहे. आता आपण हा रवा मिक्सरमधून फिरवून घेऊया. फक्त दोन तीन सेकंदासाठी आपण मिक्सरमधून हा फिरवून घेऊया. हा पूर्ण रवा मी एक दोन सेकंद फक्त मिक्सरमधून फिरवून घेतला आहे. आता आपण याचे लाडू बांधायला घेऊयात. रवा आपण असा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. लाडू बांधता येतोय का बघूयात आपण. बांधला जातोय लाडू. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे लाडू बनवू शकता, लहान मोठे कसेही. यावर मी चारोळे आणि मनुका लावून घेते. मस्त असा गोल गरगरीत लाडू आपण करूयात.
मस्तपैकी आपला गोड गरगरीत मऊसूत लाडू तयार आहे. आता अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते. इथे आपले पेढ्यासारखे मऊसूत रव्याचे लाडू खाण्यासाठी तयार आहेत.